नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज पिंपरी कोलंदर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी CRA टेक्निक्सने आंबा या फळपिकाची लागवड. शेतकरी मित्रांनो, CRA टेक्निकचा फायदा म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण करून झाडांच्या डायरेक्ट रूट झोन म्हणजेच मुळांच्या कक्षेत अन्नद्रव्याचा पुरवठा आपण या ठिकाणी त्याला करतो आहोत. हा प्रयोग सर्वप्रथम तामिळनाडूमध्ये करण्यात आला. या खड्ड्यामध्ये नेहमीप्रमाणे बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा वापर करून खड्डा निर्जंतुक करून घेत आहोत किंवा मुळ्यांना लागणारा जो काही उन्नी हुमणीसारखी कीड असते त्यांच्या प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण हा खड्डा थायमेट या अतितीव्र कीटकनाशकाने या ठिकाणी भरून घेतो. होळ यांच्या क्षेत्रावर आणि या ठिकाणी त्यांनी जवळजवळ 1 एकर हाय डेन्सिटी आंबा याची लागवड सुरू केलेली आहे. आपण त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी CRA टेक्निकसाठी जे जे काही साहित्य लागतंय ते सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. यामध्ये 3 इंची 3 फुटी असे 4 पाईप आपण या ठिकाणी गोळा केलेले आहेत. त्याचबरोबर CRA टेक्निकसाठी लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे आपण जमा केलेले आहे. त्याचबरोबर काही रासायनिक खते म्हणजे दाणेदार DAP, त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट, त्याचबरोबर बुरशीनाशक व कीटकनाशक युक्त पावडर या ठिकाणी आपण जमा केलेली आहे. सेंद्रिय खतांमध्ये आपण कंपोस्ट खत या ठिकाणी चांगल्या कुजलेल्या अवस्थेतलं कंपोस्ट खत या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर ज्याला आपण काळं सोनं म्हणतो असं गांडूळ खत या ठिकाणी आपण शेतकरी बांधवांनी आपल्या या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. या ठिकाणी सर्व हे जे PVC pipe आहेत या पाईपमधून आपण डायरेक्ट मुळांच्या कक्षेत अन्नद्रव्य, औषधं इत्यादी ठेवू शकतो. काही वेळेस अतिवृष्टीमुळे कम्प्लिटली सॅच्युरेशन अवस्था म्हणजे पूर्ण पाणी जमिनीतून उफाळून बाहेर येते, अशा वेळी मुळ्यांची क्रियाशीलता ही अतिशय कमी झालेली असते आणि इलेक्ट्रोकंडक्टिव्हिटी ऑफ सॉइल ही सुद्धा त्या ठिकाणी कमी झाल्यामुळे अन्नद्रव्याचा तुटवडा अन्नद्रव्य मुबलक प्रमाणात असून सुद्धा मुळांना झाडांना त्या ठिकाणी जाणवतो. म्हणूनच आपण डायरेक्ट मुळांच्या कक्षेमध्ये या पाईपद्वारे एक खताचा आणि वाळूचा स्तंभ तयार करून आपण या ठिकाणी डायरेक्ट मुळांना खताचा डोस बसेल अशा पद्धतीने नियोजन करत आहोत. आपण PVC 3 फुटी 3 इंची पाईप हा जो 2 बाय 2 आकारमानाचा खड्डा आहे यामध्ये तळाशी स्तंभ तयार करण्यासाठी उभे करून घेतलेले आहे. 2 बाय 2 आकारमानाचा हा जो 2 फूट खोल खड्डा होता त्यामध्ये आपण 1 फूट खोल खड्डा कंपोस्ट खत आणि माती मिश्रणाने तसेच कीटकनाशकाने भरून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण आंबा या पिकाची केशर या वाणाची लागवड करत आहोत. या 4 पाईपच्या मधोमध आंबा या पिकाची लागवड केल्यानंतर आपण त्याला पूर्णतः मातीने भरून घेत आहोत. CRA तंत्रज्ञानाचा फायदा असा की प्रत्यक्ष खत, औषधं जे काही आपण झाडांच्या मुळाशी देत होतो ते न देता मुळाच्या कक्षेमध्ये या 4 पाईपच्या माध्यमातून एक स्तंभ तयार करून या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करतो.
प्रथम आपण मुळाच्या कक्षेच्या खालच्या थरामध्ये थोडं शेणखत या ठिकाणी आपण टाकून घेत आहोत. फुटापैकी सर्वात खालचा अर्धा फूट थर आपण शेणखताने या ठिकाणी भरून घेत आहोत. ज्याला आपण काळं सोनं म्हटलं जातं असं गांडूळ खत आपण प्रत्येक पाईप्समध्ये वरच्या अर्धा फूट थरावर टाकत आहोत. सर्वात खाली कंपोस्ट खताचा थर, तदनंतर गांडूळ खताचा अर्धा फूट थर, असे थरावर थर आपण या ठिकाणी तयार करत आहोत. सेंद्रिय खत आणि रासायनिक खताचा हा स्तंभ पिकाच्या मुळांच्या कक्षेमध्ये या ठिकाणी तयार होत आहे. सेंद्रिय खताचा खाली अर्धा अर्धा असा 1 फूट थर तयार झाल्यानंतर आपण रासायनिक खताचा अर्धा फूट थर या ठिकाणी या चारी पाईप्सच्या माध्यमातून मुळांच्या कक्षेमध्ये स्तंभ तयार करण्यासाठी वापरत आहोत. CRA तंत्रज्ञानाचा आत्मा म्हणजेच जे आपल्याला नैसर्गिक फिल्टर तयार करायचं आहे, या सेंद्रिय आणि रासायनिक खतानं भरलेल्या एक स्तंभामध्ये आपल्याला एक नैसर्गिक फिल्टर तयार करायचा आहे. ते फिल्टर वाळूच्या स्वरूपात आपण देणार आहोत. म्हणून सर्वात वरच्या अर्धा फूट थरात आपण या चारी पाईप्समध्ये वाळूचा थर देणार आहोत आणि एक नैसर्गिक असं फिल्टर या ठिकाणी आपण तयार करत आहोत. या ठिकाणी आपण हा स्तंभ तयार केलेला आहे. हा स्तंभ हा पाईप मात्र काढून घेणार आहोत आणि खताना आणि वाळून मिश्रित हा स्तंभ या ठिकाणी जमिनीत असाच आपण काढून.
गावचे कृषी सहाय्यक श्री Pratik Kamble साहेब कृषी यांनी आम्हाला CRA technique मार्गदर्शन भविष्यात याचा नक्कीच उपयोग होईल. भारत पोपटोळ, मुक्काम पोस्ट पिंपरी कोलंदर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.